आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. दत्तवाडात भर दुपारी लागलेल्या आगीने तारांबळ, प्रसंगावधान राखल्याने टळली दुर्घटना. दत्तवाड प्रतिनिधी. वेळ दुपारची साधारण 2 वाजताची. दत्तवाड, तालुका शिरोळ येथे मानेनगरचा परिसर. काही जण झोपेत असताना काही जण दुपारच्या जेवणाच्या ताटावर बसत होते. अचानक धुमसणाऱ्या आगीने बघता बघता रौद्र रूप धारण केले. धुराचे लोळ आकाशात उंच उंच जात होते. जनावरांच्या गोट्याजवळ असलेला उकिरडा व सुक्या चाऱ्याची व जळणाची बडीम यांना लागलेली आग होती. परिसरातील युवक, स्त्री, आबालवृद्ध आग विझवण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु दुपारचे कडक ऊन व जोराचा वारा सुटल्याने आगीवर नियंत्रण मिळवणे कठीण जात होते. श्री गुरुदत्त शुगर्स टाकळीवाडीच्या अग्निशमन यंत्रणेला संपर्क केल्यावर तात्काळ अग्निशमन दलाचे जवान प्रकाश पोवार व श्रीधर कुरणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र अरुंद व तोकड्या रस्त्यामुळे अडचण निर्माण झाली, परंतु 3 ते 4 बायपास जोडून आगीवर नियंत्रण मिळवले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला, अन्यथा एकमेका शेजारी असणाऱ्या घरांना धोका निर्माण झाला असता. मानेनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, युवक, महिला, पत्रकार बाळासाहेब कोकणे, जहागीर रणमल्ली, दिलीप शिरढोणे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.